नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे महाराष्ट्रातील हवामान अंदाज. 2 ते 3 दिवसाचे हवामान कसे राहणार या व्हिडिओमध्ये बघूया, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, सुरुवात करूया व्हिडिओला. त्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये बघू शकतो औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, सोलापूर, अहमदनगर, बीड हे जे गाव आहे यांचे तुम्हाला विजाचे निशाण दिसतंय ग्राफिकच्या माध्यमातून. हे बघा, मी जे सेल्सिअस काउंट करतोय ते आपलं व्हायला पाहिजे 18 सेल्सिअस 21 सेल्सिअसपर्यंत जाते. त्यानंतर ह्युमिडिटी हायमध्ये 4149 60 के 90 डिग्री होते. नंतर तर 59 जे आहे आपलं 1200 त्या भागामध्ये पाऊस जादा पडणार, म्हणजे सोलापूर, जालना, संभाजीनगरला 13, 11, 12, 13 या तारखेला पाऊस जादा असणार. ठीक आहे, तुम्ही कळू शकताय. त्यानंतर तुम्हाला ग्राफिकच्या माध्यमातून पूर्ण दाखवतो. हा जालना जो साईट आहे तो येलो मार्क आहे, तो आहे आपला ह्युमिडिटीचा. आता तुम्हाला टेम्प सॅटेलाईटमधनं ओपन करतोय. जालना जो ग्रीन डार्क ग्रीन सिम्बॉल दिसतोय, जो निळा ठिकाण दिसतोय तुम्हाला, त्या ठिकाणी 13 तारखेला पाऊस जास्त असणार. गंगापूर, औरंगाबादमध्ये जे गंगापूर आहे, जे संभाजीनगरमध्ये जे गंगापूर आहे तिथे पाऊस जादा असणार. वेदर रेटरमध्ये घेऊया विंड्समध्ये. त्यानंतर या माध्यमातूनही आपल्याला इथेच पाऊस बघायला मिळतोय 12, 11, 12, 13 तारखेला. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ मी टाकत असतो, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.